सारंग अकोलकर आणि पवार जी दुसरी थेरी होती, ह्या दोघांचे, नागोरी खंडेलवाल ह्या दोघांचे आणि ज्या खरात नावाच्या वृद्ध इस्माने ज्या लोकांचे नावं दिले होते की यांनी हा गुन्हा केला, ह्या 6 लोकांचे टॉवर लोकेशन गुन्ह्याच्या दिवशी 20 ऑगस्ट 2013 मध्ये कुठे होते हे शोधण्याची पोलिसांनी तसदी घेतली नाही. लाखो लोकांचे C.D.R. मिळवले, पण हे 6 लोक, ह्या 6 लोकांचे हे C.D.R. आहेत आणि आम्ही ठामपणे सांगतो की हे ओंकारेश्वर ब्रिजच्या परिसरात 20 ऑगस्टला नव्हते असं काही CBI किंवा पुणे पोलिसांनी सांगितलेलं नाही. यातनं काय संशय निर्माण होतो? संशय एकच निर्माण होतो की जर लाखो मोबाईलचे डिटेल्स शोधतायत तर ह्या 6 लोकांचे का लपवतायत?